बुधवारी आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळात पंढरपुरात दाखल होणार आहेत. तिथली एकूणच व्यवस्था कशी आहे, प्रशासनाकडून विशेष काळजी घेण्यात आलेली आहे की नाही, आषाढी वारीसाठी कशा पद्धतीने संपूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे, या सर्व गोष्टींचा आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील. पंढरी गजबजून गेलेली आहे. आषाढीसाठी भक्तजन चंद्रभागे तीरी एकवटलेले आहेत. पहाटे विठुरायाची पूजा होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ही पूजा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी या दोघांच्या हस्ते विठुरायाची पूजा संपन्न होईल. पहाटेपासूनच या पूजेला सुरुवात होईल. यासाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळात पंढरपुरात पोहोचणार आहे. रविवारी सुद्धा मुख्यमंत्र्यांचा पंढरपूर दौरा होता. पंढरपूरमध्ये कशा पद्धतीने आषाढी वारीची एकूणच तयारी करण्यात आलेली आहे या संदर्भात त्यांनी पाहणी केली होती. आता लाखोंच्या संख्येने भाविक भक्त पोहोचलेले आहेत पंढरपुरामध्ये. वारकरी जवळपास 20-21 दिवसांचा पायी प्रवास करत अखेर विठुरायाच्या नगरीमध्ये पंढरपुरामध्ये पोहोचलेले आहेत. उद्या शासकीय महापूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री थोड्याच वेळात पंढरपूरमध्ये पोहोचतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी देवहा विठेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. नमस्कार, मी आत्ता चंद्रभागेच्या तीरावरती आहे आणि या चंद्रभागेच्या तीरावर तुम्ही सगळेजण बघताय की खूप मोठा वैष्णवांचा मेळा आता चंद्रभागेच्या तीरावर आपल्याला दिसतोय. वारकरी दिंड्या ह्या सगळ्या पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेल्या आहेत. आज माऊलींची पालखी देखील पंढरपूरमध्ये आलेली आहे आणि त्याच्यामुळं एक वेगळं उत्साहाचं वातावरण, एक वेगळी ऊर्जा या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसून येते. आत्ता जर तुम्ही बघित असाल चंद्रभागेच्या तीरावर हे सगळे जे वारकरी आहेत, भाविक आहेत, हे या ठिकाणी तीरावरती आंघोळ करताना दिसत आहेत, स्नान करताना दिसत आहेत. चंद्रभागेमध्ये स्नान करणं हे सगळ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट असते, कारण चंद्रभागेच्या स्नानाचं जे आहे ते परंपरागत महत्त्व आहे. या संपूर्ण गोष्टीला एक संस्कृती आहे. ज्या पद्धतीनं परंपरेचा वारकरी आपण म्हणतो, तो परंपरेचा वारकरी जोपर्यंत चंद्रभागेमध्ये येऊन स्नान करत नाही, त्याच पद्धतीनं तो उठून नामदेव पायरीचं दर्शन घेणार नाही, विठ्ठल मंदिरामध्ये जाणार नाही, तोपर्यंत त्याची वारी पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे आत्ता आपण बघतोय की आत्ता या चंद्रभागेच्या तीरावरती खूप मोठी गर्दी आपल्याला दिसून येते. पुंडलिकानं जो पुंडलिक आहे त्या पुंडलिकाची देखील या ठिकाणी मंदिर आहे, पुंडलिक मंदिर चंद्रभागेच्या तीरावरती, आणि ते पुंडलिक मंदिर आता आपण बघतोय ज्याचंही दर्शन घेताना आपल्याला भाविक आढळत आहेत. आत्ता जर आपण या ठिकाणी बघितलं तर एक फार मोठा जनसमुदाय आपल्याला या संपूर्ण नदी तीरावरती दिसून येतो. आपल्याला बघता येईल की कशा पद्धतीनं एक मोठी गर्दी, वारकऱ्यांची एक मांदियाळी, वैष्णवांचा मेळा हा संपूर्ण या चंद्रभागेच्या तीरावरती आहे. आणि चंद्रभागेच्या तीरामध्ये, चंद्रभागेच्या स्नानामध्ये, या पुण्य पाण्यामध्ये स्नान करणं हे या वारकऱ्यांचं खूप महत्त्वाचं एक ध्येय असतं ज्यावेळेला ते पंढरपूरमध्ये येत असतात. पंढरपूरमधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांना अत्यावश्यकपणे करायच्याच असतात त्या गोष्टीतलं एक म्हणजे या चंद्रभागेच्या तीरावरचं हे स्नान आहे. आणि त्याच्यामुळे आता आपण बघू शकताय की कशा पद्धतीनं या ठिकाणी सगळे वारकरी स्नान करतायत आणि एक मोठा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मोठी एक वारकऱ्यांची, वैष्णवांचा एक मेळा या ठिकाणी आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला दिसतोय आणि हे सगळीजण स्नान करतायत आणि या पुण्यस्नानानं त्यांच्या वारीची जी अंतिम स्टेप आहे म्हणा किंवा अंतिम पायरी आहे ती पूर्ण होणार आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी चंद्रभागा तीरावरून.
लाखो वारकरी यावेळेस पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहेत. जवळपास 20-21 दिवसांचा पायी प्रवास करून वेगवेगळ्या दिंड्या पालख्यांसह हे सर्व प्रवासी पंढरपूरमध्ये आलेले आहेत आणि उद्या ते आपल्या विठुरायाचं दर्शन घेणार आहेत.